केंद्र सरकारद्वारा तरसोद ते चिखली हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 56चे चौपदरीकरण करण्यात आले आहे. मात्र महामार्ग बनवण्याचे काम सुरू झाल्यापासून सतत वादामध्ये सापडलेला आहे. महामार्गाचे जवळपास 90% रस्त्याचे काम झाले आहे. मात्र सतत वादात असलेल्या दीपनगरजवळील रेल्वेचा ओव्हरब्रिज असलेल्या दीपनगर येथील रेल्वे लाईनवरील पुलाचे दुतर्फी काम काही दिवसांपूर्वी पूर्ण झालेले आहे. या पुलावरूनच दुतर्फा वाहतूक गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून सुरू आहे. मात्र ब्रिजच्या दुसऱ्या बाजूच्या जवळपास 1 किलोमीटर रस्त्यात वाहन चालकांना यमलोकात पाठवणारे मोठमोठे खड्डे पडल्याने तीन तेरा झाल्याचे दृश्यातून दिसून येत आहे. अशा अवस्थेत वाहतूकदारांना राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करावा लागत आहे. संबंधित विभागास सूचित करूनही झोपेचं सोंग घेणारे राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण जळगाव संचालकांचे लक्ष नसल्याची गंभीर बाब समोर येत आहे. भुसावळ येथील दीपनगरवरील ओव्हरब्रिज हा वाहतूकदारांना धोकादायक व अपघातांना निमंत्रण देणारा ठरत आहे. संबंधित महामार्ग प्राधिकरण वाहतूक करणाऱ्या प्रवाशांचा जीव जाण्याची वाट बघत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.